You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
हर्षद चावला हाफ मर्डर प्रकरणाचा पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे. शनिवारी पत्रकार परिषदेत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी सिव्हिल हॉस्पिटलचे सीसीटीव्ही फुटेज दाखवत राष्ट्रवादी काँग्रेसवर अनेक गंभीर आरोप केले होते. त्या पार्श्वभूमीवर काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओलांना 17 पानी निवेदन सादर केले आहे. शहर विभागाचे प्रभारी पोलीस उपाधीक्षक खेडकर यांनी ते स्वीकारले. सुमारे 1.5 तास त्यांना ब्रीफिंग करण्यात आले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने काळे हेच चावला प्रकरणाचे मास्टर माइंड असून त्यांच्या अटकेची मागणी केली होती. त्यानंतर काळे पुन्हा कोतवालीत सोमवारी हजर झाले. त्यांनी तपासी अधिकारी पिंगळे यांची देखील भेट घेत तपास कामी सहकार्य करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. यावेळी काळे यांच्यासह संजय झिंजे, मनोज गुंदेचा, दशरथ शिंदे, अनिस चुडीवाला, विलास उबाळे, अल्तमत जरीवाला, उषा भगत, सुनीता भाकरे, गणेश चव्हाण, मुस्तफा शेख, रियाज सय्यद, सुनील शेत्रे, विकास भिंगारदेवे, आकाश अल्हाट, आनंद जवंजाळ, किशोर कोतकर, सोफियान रंगरेज, गौरव घोरपडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एसपींना काँग्रेसने दिलेल्या निवेदनात चावलावर हल्ला झालेला नसून हल्ला झाल्याचा केवळ बनाव रचल्याचा दावा केला आहे. काळे झिंजे यांना या प्रकरणात गोवण्याचे षडयंत्र राष्ट्रवादीने चावलाशी संगनमत करत रचल्याचे म्हटले आहे. झिंजे यांच्या हत्येचा कट शिजवला जात आहे, म्हणूनच त्यांचं पोलीस संरक्षण काढण्याची मागणी राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून चावला सातत्याने करत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत संरक्षण न काढण्याची मागणी काँग्रेसने पोलिसांकडे केली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.